The new education institute Nashik संचलित यशोदामाता डायाभाई बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर काँलेज, नाशिक या शाळेत आषाढी एकादशी निमित्ताने अवघ्या महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाची आषाढी वारी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे मॅडम व उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी सर यांच्या हस्ते पूजन करून विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. पालखीतील ज्ञानेश्वरीचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी विठ्ठलाची आरती करण्यात आली. विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणी यांच्या कथा, भक्तिगीते, भजन, आषाढीची माहिती विद्यार्थिनींनी सुंदर पद्धतीने सादर केली. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे यांनी विद्यार्थिनींचे कौतुक करून वारी म्हणजे शिस्त, सेवा आणि सहिष्णुतेचा प्रवाह आहे असे मनोगत व्यक्त केले. टाळ मृदुंगाच्या गजरात झिम्मा फुगड्या खेळत विद्यार्थिनींनी खांद्यावर पालखी व डोईवर तुळशी वृंदावन घेऊन पालखीत ज्ञानेश्वरी ठेवून व पर्यावरणाचा संदेश दिलाय. संपूर्ण वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूलमध्ये उत्साहाचे व चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. शालेय परिसरातून पालखी घेऊन दिंडी काढण्यात आली. विद्यार्थिनींनी टाळ नृत्य सादर केले आणि त्यात सर्व शिक्षक सहभागी झाले. लेझिम, झिम्मा, फुगडी खेळतानाची एक वेगळीच अनुभूती, पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका असंच काहीसं वातावरण पाहावयास मिळालं. कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका सविता कुशारे व उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिभा महाजन, चेतना टोपले, दीपाली ठाकूर, लता शिंदे यांनी केले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत बरकले, शालेय समिती चेअरमन रमेश महाशब्दे यांनी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे, अधीक्षिका मीना वाळुंजे, ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षिका सुषमा गवारे, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य कैलास बागुल, भारती चंद्रात्रे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानवी सूर्यवंशी हिने केले, तर आभार उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी यांनी मानले. फलक लेखन कला शिक्षिका सायली मुळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, जिल्हा प्रतिनिधी.